अय, अरे येडे का रे? अरे काम धंदे सोडून खुशाल झोपलेत राव.
घालू काय ना लाता?
घाला यांना आता. उठा, निघा. तुम्ही कामाला सुद्धा येऊ नका उद्यापासून, निघा. काय झालं रे? कुठं तस?
नाही, इथं इकडं तिकडं थोडी दिसणार आहे.
अहो पण असं.
घालू का यांना लाता.
हा,
तू लगेच ह्याचा डायलॉग येतो दुसरा.
मिसाळ साहेब, तुम्हाला बेसिक गोष्टी शिकणं खूप महत्वाचं.
चला, हा चला, हा शिकतात ते, शिकतात आता, शिकायचं शिकणं
हा कळत नाही अजून त्यांना आपलं.
तुम्ही काय करायला?
चालू आहे.
आता बघा, ती तिकडे झोपल्यात, घालू का यांना?
घालू काय ना लाता? लाता नाही, फक्त घालू काय
घालू का लाता?
माणूस
घालू
ना लाता?
म्हणतो
का यांना लाता?
लात.
वर केलं.
हा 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 हा
घालू का यांना लाता? एवढंच म्हणा, घालू का यांना लाता.
हा.
तो पुढचं म्हणा, ए उठा, चला निघा. एवढं डायलॉग, तीन डायलॉग, 1 2 3.
चल निघ. होय, अरे काम करायची सोडून खुशाल झोपल्यात राव, काय माणसं आहेत?
घालू काय ना लाता?
घाल ना आता तिच्या आईला. चला निघा. काम बी अजिबात काय नाही, उद्यापासून यायचं नाही. निघा निघा. आईला.
उठा, चला. ए दुसरं काय घ्या पटकन, चला.
बघ बर कसं आलाय.
आला, एक नंबर आला.
बघू द्या. कट्टू आहे का?